त्यांच्याशी जे नातं आहे माझं ते लहानपणापासूनच आहे मी पूर्वी संघाच्या शाखेमधूनच माझी सुरुवात झाली नंतर मग शिवसेनेच्या शाखा आणि मग शिवसेना बाळासाहेबांचे विचार दिगे साहेबांची शिकवण कारण संघ परिवार आणि शिवसेना यांचे विचार एक सारखे आहे म्हणजे निरपेक्ष भावनेने संघाच्या संघ परिवाराकडून शिकाव कुठलीही प्रसिद्धीची अपेक्षा न ठेवता संघाचा स्वयंसेवक काम करतो आणि या देशभरामध्ये दे संघाच्या पाच लाख शाखा आहेत आणि एकोणीसशे पंचवीस रोजी संघाची स्थापना डॉक्टर परमपूज्य डॉक्टर हेडगेवारजींनी केली आता पुढच्या वर्षी त्याला शंभर वर्ष होत आहे आणि हे देखील विशेष आहे एखादी संस्था सुरू होते परंतु शंभर वर्ष या देशाची सेवा करणं या देशाच्या उभारणीमध्ये राष्ट्रसेवेमध्ये संघाचं जे योगदान आहे ते कुणालाही नाकारता येणार ना। म्हणून संघाची शिकवण जोडणारी आहे तोडणारी नाही आणि म्हणून आम्ही देखील बाळासाहेबांचे विचार आनंदिगी साहेबांची शिकवण याप्रमाणे प्रकार हिंदुत्वाचे विचार पुढे नेऊन ने। ने। सरकार स्थापन केलं आणि ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण गेल्या अडीच वर्षामध्ये आपण पाहिलं हे सर्वसामान्यांसाठी सरकार बाळासाहेबांच्या विचारांचं आणि आमच्यासोबत देवेंद्रजी सुरुवातीला होते नंतर दादा आणि हे जे काही सरकारमध्ये आम्ही काम केलं अडीच वर्ष हे सर्वसामान्यांसाठी केलं कुठलाही स्वार्थ भाव न ठेवता मला काय मिळेल आम्हाला काय मिळेल यापेक्षा महाराष्ट्राला काय मिळेल या महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळेल हे आम्ही अडीच वर्षामध्ये या महाराष्ट्राला दाखवून दिलं आणि म्हणून त्याची पोचपाल म्हणून या निवडणुकीमध्ये प्रचंड यश लँडस्लाईड लोकांनी लँडस्लाईड मॅन्डेड जनतेने दिलं आणि देवेंद्र फडणवीसजी मुख्यमंत्री झाले मला आनंद आहे की ते देखील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक आहेत आणि ते राज्याचे पुन्हा मुख्यमंत्री झाले याचाही आनंद माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे त्यांच्या सहकार्याला आणि म्हणून या ठिकाणी आल्यानंतर एक येणाऱ्याला प्रेरणा मिळते ऊर्जा मिळते आणि पुढचं काम करण्यासाठी अधिक बळ मिळतं आणि म्हणून इथं जो खऱ्या अर्थाने समाजसेवा करणार आहे निरपेक्ष भावनेने त्याने जरूर एकदा तरी यावं आणि इथून प्रेरणा घेऊन जावी आणि म्हणून मी दरवर्षी येतो आज सगळे आमचे सहकारी या ठिकाणी आले हिंदी आणि आजचा हा कार्यक्रम संपर आज रेशीम बाग में डॉक्टर परमपूज्य डॉक्टर हेडगेवार और परमपूज्य गोळवलकर गुरुजी इनके स्मृति को अंतन हुआ है ये बहुत ही पवित्र भूमि है यहाँ पर आने के बाद हर एक को एक ऊर्जा और प्रेरणा मिलती है निरपेक्ष भाव से कैसे सेवा की जाती है ये संघ परिवार से सीखना है मेरी शु... मुझे संघ परिवार नया नहीं है मेरी शुरुआत जो है बचपन से ये संघ परिवार की शाखा से शुरुआत है इसका भी मुझे अभिमान है और निश्चित रूप से संघ परिवार को अगले साल सौ साल हो रहे हैं ये भी बहुत बड़ी बात है कई संस्थाएं शुरू होती है लेकिन सौ साल लगातार इस देश की सेवा करना राष्ट्र की सेवा करना जहाँ जहाँ आपत्ति आती है आपदा आती है वहाँ राष्ट्रीय स्वयं सेवक संघ का कार्यकर्ता सबसे पहले दौड़ कर जाता है और लोगों की मदद करता है लोगों की जान बचाता है और संघ परिवार जोड़ने वाला है तोड़ने वाला नहीं इसलिए हमारी शिवसेना हिंदू हृदय सम्राट बाला साहेब ठाकरे जी और आनंदी जी के मार्गदर्शन में उनके विचार और संघ परिवार के विचार भी एक समान है और इसलिए मुझे यहाँ आने के बाद बहुत ही सुखद अनुभूति होती है यहाँ का वाइब्रेशन अलग है प्रेरणा मिलती है ऊर्जा मिलती है इसलिए जिसको सामाजिक काम करना है निरपेक्ष भावना से उसने जरूर यहाँ पर एक बार तो आना चाहिए और यहाँ से प्रेरणा लेके जाकर प्रेरित होकर जनसेवा करनी चाहिए